नमस्कार, मी अमृता खंडेराव. आज आरोग्यगाथा या श्लोकमालिकेतला तिसरा श्लोक आपण पाहणार आहोत. आजचा श्लोक असा आहे की उपरागे परं स्नानम अमृते दिनमुदाहृतम अपमृजान्न च अस्नातः गात्राण्यंबरपाणिभिः. हा श्लोक मार्कंडेय पुराणातून घेतलेला आहे. अस्नातः अम्बरपाणिभिः गात्राणि न अपमृज्यात्. अस्नातः म्हणजे स्नान केलेलं नसल्यास, अम्बरपाणिभिः म्हणजे हातात वस्त्र घेऊन, गात्राणि म्हणजे गात्रे किंवा अवयव, न अपमृज्यात म्हणजे घासू नयेत. याचा अर्थ असा की कोरड्या अंगावर खाजवल्यासारखा कपडा घासू नये. श्लोकामध्ये अगदी थोडक्यात सांगितलेल्या या गोष्टीचा विस्तृत आणि सविस्तर अर्थ आता आपण पाहणार आहोत. अंग ओलं असेल तर पुसलंच पाहिजे, पण कोरड्या अंगावर खरखरीत वस्त्राने घासू नये. स्नान केल्यानंतर स्नानापूर्वी घातलेले कपडे पुन्हा घालू नयेत. एकदा वापरलेले कपडे आंघोळीनंतर पुन्हा घालणे योग्य नाही. आंघोळ झाल्यानंतर ओले अंग कोरडे करून त्यानंतर स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत. आपण दिवसभर जे कपडे घालतो त्यावर हवेतील अनेक जंतू बसतात, धूळ बसते. दिवसभरात अंगाला आलेला घाम त्या कपड्याने शोषलेला असतो, त्यामुळे त्या कपड्याचा दुर्गंध येत असतो. काही शारीरिक स्रावांमुळे कपडे खराब झालेले असतात, त्यात अनेक प्रकारचे जंतू असण्याची शक्यता असते. अंघोळ झाल्यानंतर पुन्हा तेच वापरलेले कपडे घातले तर अंघोळ केल्याचा काहीच उपयोग होणार नाही. वापरलेल्या कपड्यावरचे जंतू पुन्हा शरीरावर बसतील. म्हणून अंघोळ केल्यानंतर अंग कोरडे करून नेहमी स्वच्छ धुतलेले कपडेच घालावेत. लहान मुले आणि वृद्ध व्यक्तींच्या बाबतीत अधिक काळजी घेतली पाहिजे. लहान मुले लाळ गाळतात, कपड्यावर शू करतात, त्यामुळे त्यांचे कपडे चिकट आणि कडक होतात. तेच कपडे पुन्हा घातले तर त्यांच्या कोवळ्या त्वचेला अपाय होऊ शकतो. त्यामुळे आपण लहान मुलांचे कपडे दिवसातून 2 ते 3 वेळा बदलले पाहिजेत.
इथे शरीर आणि कपडे दोन्हीही रोजच्या रोज धुण्याला अतिशय महत्त्व आहे. जंतूंचा प्रादुर्भाव अगदी लहान सहान गोष्टींमधून होतो आणि आजार झाल्यानंतर त्याचा मनुष्याला मोठा त्रास सहन करावा लागतो. शरीराचे रक्षण करण्यासाठी आपण कपडे घालतो. या कपड्यावर हवेतील कितीतरी जंतू दिवसभरात येऊन बसतात, जे आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही. शरीर आणि कपडे दोन्हीही स्वच्छ ठेवले तर अनेक संसर्गजन्य रोगांपासून आणि त्वचा रोगांपासून आपण स्वतःचा बचाव करू शकतो. धन्यवाद.